दोन्ही हात कमरेवर ठेवा. मानेचे स्नायू सावकाश पुढच्या दिशेने, सावकाश मान पुढे वाकवा. एक, हळूवार श्वास घेत मान सरळ. दोन, श्वास सोडत सोडत मान पाठीमागच्या दिशेकडे. तीन, पुन्हा श्वास घेत मान सरळ. चार, पुन्हा एक वेळा भरपूर श्वास सोडत सोडत मान पुढच्या दिशेकडे. एक, श्वास घेत मान सरळ. दोन, श्वास सोडत सोडत मान पाठीमागे. तीन, श्वास घेत मान सरळ. चार, दोन्ही हात खाली. पाच. पुन्हा मानेच्या स्नायूंचा प्रकार दुसरा. दोनही हात पुन्हा कमरेवर घ्या. एक, मानेचे स्नायू डाव्या खांद्याच्या दिशेने वाकवायचे, डाव्या बाजूला. दोन, तीनला मान सरळ करा. तीन, चारला मान विरुद्ध बाजूला. चार, पाचला सावकाश मान सरळ. पाच, दोन्ही हात खाली. सहा. पुन्हा दोन्ही हात कमरेवर घ्या. एक, मानेचे स्नायू डाव्या खांद्यावर. दोन, तीनला मान सरळ. तीन, चारला मानेचे स्नायू उजव्या खांद्यावर. चार, पाचला श्वास घेत मान सरळ. पाच, सहाला दोन्ही हात खाली. सहा. पुढील प्रकार करणार आहात. दोनही हात खांद्याच्या सरळ रेषेमध्ये घ्या. एक, दोन्ही हात खांद्याच्या सरळ रेषेत. डाव्या बाजूने वळण्याचा प्रयत्न करा.
मुलीला सांग,
दोन, डावीकडे वळा.
व्हिडिओ शूट करते.
छान. श्वास घेत सरळ. तीन, विरुद्ध बाजूने सावकाश हळूहळू श्वास सोडत सोडत विरुद्ध बाजूला, उजव्या बाजूला सावकाश श्वास घेत सरळ. दोन्ही हात खाली. पुन्हा एक वेळा. एक, दोन्ही हात खांद्याच्या सरळ रेषेत. दोन, डावीकडे वळा. तीन, सरळ. चार, विरुद्ध बाजूने. पाच, पुन्हा सरळ. सहा, दोन्ही हात खाली. गुडघ्याच्या स्नायूंची हालचाल. दोनही हात खांद्याच्या सरळ रेषेमध्ये घ्या पुढच्या दिशेने. एक, गुडघ्यामधून किंचित खाली वाकायचं. दोन, किंचित खाली वाका गुडघ्यामध्ये. छान. तीन, श्वास घेत सरळ. पुन्हा सावकाश हात खाली. पुन्हा एक आवर्तन करणार आहात. एक, दोन्ही हात सरळ. दोन, श्वास सोडत गुडघ्यामध्ये घडी.
3, श्वास घेत सरळ. 4, 5ला श्वास सोडत सोडत सावकाश हळूवार हात खाली, दोन्ही पाय जोडलेले. आता प्रत्यक्ष आसनांच्या अभ्यासाला आपण सुरुवात करणार आहात. दंडस्थितीमधील आसन, आपण दंडस्थितीमध्ये आहात. दंडस्थितीमधील प्रथम आसन ताडासन. दोनही पायामध्ये 6 ते 8 इंच अंतर घ्या, दोन्ही काना इतकं अंतर, आपल्या जितकं कानामध्ये अंतर आहे दोन्ही, तेवढं अंतर पायामध्ये घ्या. दोन्ही हात सरळ पुढच्या दिशेने. 2, हाताची बोट एकदा अडकवा आणि 3ला दोनही हात आकाशाच्या दिशेकडे न्या. दोनही पायाच्या टाचा जमिनीपासून वर उचला, टाचा वर उचला. आपलं संपूर्ण लक्ष एखाद्या बिंदूकडे स्थिर करा. आसनामध्ये स्थिरता प्राप्त होण्यासाठी संपूर्ण लक्ष एखाद्या बिंदूवर स्थिर करा. छान, सावकाश आसन सोडा. 1, 2, हात पुढच्या दिशेने. 3, सावकाश हात खाली. दंडस्थितीमधील पुढील आसन करणार आहात वृक्षासन. झाडाप्रमाणे आसनाची स्थिती असेल. दोनही पाय जोडून घ्या, टाचा जोडा, अंगठे जोडून घ्या. दोन्ही हात बाजूने गोलाकार फिरवत डोक्याच्या वर न्या. 1, 2ला सावकाश श्वास सोडा. श्वास घेत हळूहळू संपूर्ण शरीर वर ताणून घ्या. पायाच्या टाचा वर उचला, पोटाचे स्नायू आत ओढून घ्या. पोटाचे स्नायू जास्तीत जास्त आत ओढण्याचा प्रयत्न करा. हळूवार सावकाश आसन सोडा, टाचा टेकवा. 1, पोटाचे स्नायू ढिले सोडा. 2, दोन्ही हात कमरेजवळ. 3. पुढील आसन करणार आहात पादहस्तासन. आता काय करायचे, हात जे आहेत ते पायाजवळ लावायचे. ज्यांना जमेल त्यांनी करायचं, इतरांनी जिथपर्यंत जमेल तिथपर्यंत करायचं, पण त्या दृष्टीने प्रयत्न तर करायचा. दोन्ही पाय जोडून घ्या, टाचा अंगठे जोडून ठेवा. दोनही हात 90 अंशाच्या कोनातून सरळ वर उचला. 1, हाताचे दंड कानाला लावून ठेवायचे, हाताचे दंडाचे स्नायू कानाला लावून ठेवायचे. भरपूर श्वास घ्या. श्वास सोडत सोडत दोन्ही हाताचे तळवे दोनही पायाच्या जवळ जमिनीला टेकवण्याचा प्रयत्न करा. हाताचे तळवे पायाच्या जवळ जमिनीकडे न्या. छान, जमेल तिथपर्यंत. छान छान. 70% लोकांची आदर्श अवस्था आहे. छान. हळूवार आसन सोडा, श्वास घेत सरळ व्हा. 1, 2, दोन्ही हात सावकाश बाजूने गोलाकार फिरवत खाली.